तुम्ही कुठेतरी नोकरी करताय, कुठल्या तरी कंपनीमध्ये नोकरी करताय, पण तुमचा पगार हा वेळेवर दिला जात नाही. तुम्हाला पगार देताना त्रास दिला जातोय किंवा कुठल्याही कर्मचाऱ्याला पगार हा 3-4 महिन्यानंतर किंवा त्याचा पगार जर फसवला जात असेल तर तुम्हाला जर तुमचा पगार हा तुमच्या कामापेक्षा फारच कमी दिला जात असेल, तुम्ही त्या पगारापेक्षा जर जास्त काम करत असाल तर पगाराच्या दिवशी किंवा पगाराच्या वेळेस तुम्हाला कंपनीकडून किंवा मालकाकडून काही कारण सांगून तुमचा पगार कट केला जात असेल किंवा कुठलेही प्रकारचे तुमच्यावर फाईन मारल्या जात असेल तर काय केलं पाहिजे? तुम्ही काम करताय एकाच कंपनीत वर्षानुवर्षे, पण तुम्हाला बोनसच दिला जात नाही. बोनस मिळण्यासाठी काय करावं लागेल? तुम्ही एखाद्या कंपनीत काम करताय, पण कंपनीत काम केल्यावर सुद्धा तुम्हाला जर ओव्हरटाईमच दिला जात नाही आणि त्या ओव्हरटाईमचे पैसे दिले तरी ते फार कमी दिल्या जात असतील तर तुम्ही कुठल्या तरी कंपनीत किंवा कुठल्या तरी मालकाकडे काम करताय, पण तुम्हाला ठरवलेल्या ड्युटीपेक्षा किंवा कामगार कायद्याच्या चौकटीत बसणाऱ्या तासांपेक्षा जर जास्त तास काम करू घेतल्या जात असेल तुमच्याकडून आणि त्या जास्त कामाचे ओव्हरटाईमसुद्धा दिल्या जात नसेल तर आपण आज बघणार आहोत पेमेंट वेजेस ॲक्ट 1936. तर पेमेंट वेजेस ॲक्ट म्हणजे काय ते आपण पहिल्यांदा बघू. तर पेमेंट वेजेस ॲक्ट हे लेबर लॉमध्ये बसतं, जसं की कामगार कायदा, कल्याणकारी कामगार कायदे जे पार्लमेंट तयार करत असतं त्यामध्येच कामगार कायद्यामध्येच पेमेंट वेजेस ॲक्ट म्हणजेच वेतन अधिनियम कायदा 1936. हा खरं तर कायदा 1936ला बनवला गेला होता कामगारांच्या पगारासाठी आणि त्यांना जाणाऱ्या त्या पगाराच्या अडचणींसाठी. पण तो कायदा 8 मार्च 1937ला लागू करण्यात आला आणि त्या दिवसपासून तो लागू आहे. त्यानुसार तुम्हाला बेसिक स्ट्रक्चर पेमेंट आणि तुम्हाला बऱ्याचशा गोष्टी हक्काने त्यात नमूद केलेल्या आहेत, जे की कामगारांचे ते हक्क आहेत आणि त्यानुसारच त्यांना पगार ह्या गोष्टी सगळ्या भत्ते सोयीसुविधा ह्या मिळायला पाहिजेत. हे सगळं कामगार कायद्यानुसार ठरत असतं. तर आपण तेच बघणार आहोत की तुम्हाला जर पगार वेळेवर मिळत नसेल तर कसं. तर बऱ्याच ठिकाणी तुम्ही काम करता तर त्या तिथं काम करत असताना तुम्हाला पगार हा तारीख फिक्स नसते, तो कधीतरी 2-3 महिन्यानुसार दिला जातो. तर ही साफ चुकीची गोष्ट आहे. तुम्ही जर कुठल्याही कंपनीत काम करत असाल आणि त्या कंपनीचा पगार जर 1 महिन्याच्या वर दिला जात असेल तर त्याच्यावर गुन्हा दाखल होऊ शकतो. असं केल्यास त्या कंपनीला फाईनही पडू शकतो.
तुमचा पगार हा एक दिवसाचा, एका सप्त्याचा, 15 दिवसाचा किंवा 30 दिवसाचा अशाच पद्धतीत दिला गेला पाहिजे. उदाहरणार्थ, जर तुम्ही आज 1 तारखेला कुठल्या कामावर लागले तर पुढच्या महिन्याच्या 1 तारखेलाच म्हणजे 30 दिवसाच्या आत तुमचा पगार हा व्हायला पाहिजे. जर एखादी कंपनी तसं करत नसेल किंवा ती कंपनी पगार 2-3 महिन्यांनी देत असेल तर त्याच्यावर दंडात्मक कारवाई होऊ शकते किंवा त्याचबरोबर जेवढा पगार त्यांनी जेवढे दिवस जेवढे महिने त्यावर लांबवला आहे त्यासाठी त्याला 3% नुसार भरपाई त्या कामगाराला द्यावं लागू शकते. हे सगळं पेमेंट वेजेस ॲक्ट 1936च्या सेक्शन 3मध्ये नमूद आहे. तर त्यात अजून एक सांगितलेलं आहे की तुम्हाला तुमच्या कामापेक्षा पगार जास्त दिला जात नसेल किंवा कमी दिला तर त्याच्यासाठी काय दंडात्मक कारवाई पेमेंट वेजेस ॲक्ट 1936मध्ये दिलेली आहे. तर पेमेंट वेजेस ॲक्टमध्ये स्किल, अनस्किल आणि विविध झोननुसार हे मिनिमम पेमेंट हे ठरवलेलं आहे. जसं की तुम्ही जर अनस्किल पर्सन असाल, अनस्किल कामगार म्हणजेच ज्याच्याकडे काही गोष्टीतलं कौशल्य नाही, त्या व्यक्तीलासुद्धा मिनिमम वेजेस हे कमीत कमी 12,699 हे दिल्याच गेलं पाहिजे. त्याचबरोबर जर हा स्किल पर्सन असेल, ज्याच्याकडे काहीतरी कौशल्य आहे, तो कुठल्या तरी कंपनीमध्ये काम करतो आहे, तर त्या कामगाराला 17,907 रुपये एवढा पगार दिलाच गेला पाहिजे. हे पेमेंट वेजेस ॲक्ट 1936मध्ये ऑलरेडी नमूद आहे. हे झोन वाईज ठरतं, म्हणजे जर एक झोन 1 नंबरचा असेल किंवा 2 नंबरचा असेल त्यानुसार ते पेमेंट कमी जास्त होतात, पण याच बरोबरीत ते पेमेंट दिले गेली पाहिजे. जर असं होत नसेल तर त्या कंपनीवर दंडात्मक कारवाई होऊ शकते. तुम्ही लेबर कोर्टमध्ये त्याची रीतसर कंप्लेंट घेऊन त्याच्यावर तुम्ही दंडात्मक कारवाईची प्रक्रिया चालू करू शकता. जर तुम्ही काम करता एखाद्या कंपनीनं तुम्हाला कुठल्याही कारण न देता तुम्हाला फाईन मारले जात असेल तर त्यावेळेस तुम्ही काय केलं पाहिजे? बरेच वेळा असं होतं की कंपनीत कामगार घेताना कंपनी जास्त पगार सांगून कामगार ठेवून घेते, पण ज्यावेळेस पगाराची तारीख येते त्या पगाराच्या वेळेस कंपनी कामगारांना कुठल्या तरी पेनाल्टी किंवा कुठले जरी फाईन मारले असं सांगून त्यातले बराचसा पगार हा कट करते आणि एक फार तोडकी मोडकी रक्कम कामगारांच्या हातात देते. तर हा कायद्यानं गुन्हा आहे. जर कंपनीला कुठले फाईन किंवा पेनाल्टी जरी मारायचे असतील तर त्या कामगाराला पगाराच्या त्या दिवशी त्याचे व्हॅलिड किंवा अप्रूव्ह कारण देणं हे बंधनकारक आहे. त्याशिवाय ती पेनाल्टी किंवा ती फाईन त्या कामगाराच्या पगारावर कंपनी किंवा तो मालक मारू शकत नाही. बऱ्याच ठिकाणी लोक वर्षानुवर्षे काम करतात पण त्यांना बोनस दिला जात नाही. तर बोनस संबंधी सुद्धा पेमेंट वेजेस ॲक्टमध्ये आणि लेबर लॉमध्ये बऱ्याच ठिकाणी नमूद गोष्टी केलेल्या आहेत. खरं तर एखादी कंपनी किंवा कंपनी प्रोडक्शन ह्या त्या कामगाराच्या वरती अवलंबून असतं, त्यातून तो प्रॉफिट त्या कंपनीला मिळवून देत असतो. जर कंपनी वर्षानुवर्षे प्रॉफिटमध्ये असणार तर अशा वेळेस कंपनीला त्या कामगाराला बोनस देणं हे बंधनकारक गोष्ट आहे. तो बोनस हा त्या पगाराच्या प्रॉफिटच्या टक्केवारीवरती ठरतो आणि तो त्या मालकाच्या आणि कंपनीच्या त्या सगळ्या टीमवरती ठरत असतो. आता आपल्याला बऱ्याच वेळा असतं की बोनस तर दिला जातो पण ओव्हरटाईम दिला जात नाही. तर ओव्हरटाईम संबंधीसुद्धा काही नियम आहेत. जर तुम्ही एखाद्या कंपनीत काम करताय आणि तुम्हाला जर ओव्हरटाईम करून घेतला तर ओव्हरटाईम केल्यानंतर तुम्हाला त्याचा मुआवजा किंवा त्याची भरपाई म्हणून तुम्हाला त्या वेळेच्या 100%, म्हणजे तुम्ही जर 8 तासाला जेवढं पगार काम करत असाल पगारात, त्याच्या दुप्पट पुढच्या 8 तासाला तुम्हाला पगार दिला पाहिजे. म्हणजे की दुप्पट त्याची जी भरपाई आहे ती ओव्हरटाईममध्ये दिल्याच गेली पाहिजे. असं जर कोणी करत नसेल तर ती कंपनी किंवा तो मालक दंडात्मक कारवाईसाठी जिम्मेदार असणार आहेत लेबर लॉनुसार आणि पेमेंट ऑफ वेजेस 1936 या कायद्यानुसार. बऱ्याच वेळा ड्युटी टाईम, तर ड्युटी टायमिंगसुद्धा ठरवलेले आहेत. पहिले ड्युटी टाईम हे 12 तासांचे होते, त्यानंतर कायद्यांमध्ये अमेंडमेंट केल्या गेल्या आणि त्यानंतर हे टायमिंग 12 तासांवरून 8 तास करण्यात आले. तर ही 8 तासाच्या वरती जर तुमच्याकडून कोणी काम करून घेत असेल तर हे सुद्धा कायद्यानं गुन्हा आहे. तुम्ही त्यासाठी सुद्धा लेबर कोर्ट्समध्ये प्रतिकात्मक किंवा दंडात्मक कारवाईसाठी अर्ज करू शकता किंवा ती केस करू शकता. तर तुम्हाला हे लेबर्स लॉ कसे वाटले, तुमचे हक्क आणि कायदे ह्या गोष्टी तुम्हाला कशा वाटल्या कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. आणि तसंही तुम्हाला काम करताना किंवा एखाद्या कंपनीत काम करताना काही अडचणी येत असतील पगारासंबंधी किंवा काही अडचणी कुठल्या दुसऱ्या संबंधी येत असतील तर कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. आपण त्यावर सुद्धा दुसरा व्हिडिओ बनवण्याचा नक्की प्रयत्न करू.